रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
एकेकाळचा काँग्रेसचा बालेकिल्ला अशी ओळख असणाऱ्या सांगली लोकसभा मतदारसंघातून सलग दुसऱ्या वेळेला काँग्रेसचा हात निवडणुकीच्या रिंगणातूनच हद्दपार झाला आहे. मागील वेळेस स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मतदारसंघ दिला तर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने हा मतदारसंघ हिसकावून घेतला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसने गमावल्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड प्रमाणात संताप आहे. निष्ठावान काँग्रेस कार्यकर्त्यांनी काँग्रेस कमिटीसमोर निदर्शने करून घोषणाबाजी केली. त्यानंतर आता काँग्रेसच्या पदाधिकारी यांच्याकडून राजीनाम्याचे अस्त्र उपसण्यात आलं आहे. मिरज पुर्व भागातील सोशल मीडियासह विविध पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे ठेवून काम बंद केलं आहे. काल काँग्रेस कमिटी कार्यालयावरील काँग्रेस हा शब्द पुसून टाकल्यानंतर आज विशाल पाटील यांनी स्वतः उपस्थित राहून हा बोर्ड पुन्हा लावण्यात आला आहे. मात्र कार्यकर्त्यांची नाराजी ते अद्याप दूर करू शकले नाहीत. सांगलीची जागा ही ठाकरे गटाकडे गेल्यानंतर सांगलीतील पदाधिकाऱ्यांनी आता राजीनामा देण्यास सुरुवात केली आहे. काँग्रेसची ओबीसी विभागाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर विवेक बाबुराव गुरव आणि काँग्रेसचे ओबीसी विभागाचे सांगली जिल्हा ग्रामीण अध्यक्ष अप्पासाहेब खोत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. विशाल पाटील हे सक्षम उमेदवार आहेत, त्यांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली आहे. निर्णय बदलावा आणि काँग्रेससाठी ही जागा सोडण्यात यावी अशी ही मागणी यावेळेस पदाधिकारी करत आहेत. माजी मंत्री विश्वजित कदम युवा नेते विशाल पाटलांसाठी प्रयत्न करत होते, परंतु त्यांना यश आलं नाही. सांगली जिल्ह्यात काँग्रेसची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. मागच्या वेळी देखील स्वाभिमानीसाठी ही जागा सोडण्यात आली होती. यावेळेस देखील ही जागा सोडली आहे. त्यामुळे काँग्रेसमध्ये प्रचंड नाराजी आहे.